हे मंडळी नमस्कार. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मावा मोदकची रेसिपी. तर त्यासाठी मी कढईमध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे. त्यामध्ये मी मावा नरम होईपर्यंत परतवून घेणार आहे. मी गणपतीमध्ये मावा मोदक बनवले होते, तर त्याचीच ही रेसिपी आहे. तर बघा, आपण नरम होईपर्यंत हा मावा चांगला परतवून घ्यायचा आहे. खूप जास्त आपल्याला याला नाही परतवायचा आहे, फक्त नरम होईल, गाठी मोडतील इथपर्यंतच आपल्याला परतवायचा आहे. हे बघा याप्रमाणे. आणि या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये आता दूध पावडर घालायची आहे. मी मावा 2 कप आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1 कप दूध पावडर मी घातलेली आहे. तर याला पण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. गॅस बंद केलेला आहे मी आणि हे आता मिक्स करून घेऊ व्यवस्थित आपण दूध पावडर आणि मावा. मावा गरम असल्यामुळे दूध पावडर लगेच मिक्स होते आणि त्यातच आपल्याला पिठी साखर घालायची आहे. तर मी 1 वाटी पिठी साखर घातली होती, तुम्ही तुमच्या अंदाजे घालायची आहे, म्हणजे तुम्हाला कितपत गोड हवंय तेवढी तुम्ही पिठी साखर घालायची. हे बघा, मी आता ह्याला बाउलमध्ये काढून थंड करून घेत आहे. आणि थोडंसं थंड झालं की मग पिस्ता आणि काजू यांची भरड केलेली आहे मी, ती मी घालते 1 ते 2 चमचे, जास्त नाही घालायची, नॉर्मल मी थोडीशीच घातलेली आहे. आणि याला मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता थंड झालेलं होतं तर मी हाताने त्याला मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये केसरच्या काड्या घालायच्या आहेत. तर मी 10 ते 12 केसरच्या काड्या घालून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हव्या तर घाला, नाहीतर नाही घातल्या तरी चालतील. आणि थोडासा मी येलो कलर घातलेला आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून हे बघा आपलं ह्याचं मिक्सचर तयार झालेलं आहे. आणि थोडंसं मी याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या ऍड करून घेते. त्या पण ऐच्छिक आहेत, म्हणजे तुम्हाला जर घालायच्या असतील तर तुम्ही घाला. मला आवडतात म्हणून मी घातलेले आहेत. मोदक पण छान दिसतो त्यामुळे. आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते मी गुलाबाच्या पाकळ्या घातल्यानंतर. वरतून पण तुम्ही डेकोरेट करण्यासाठी तुम्ही लावू शकता, पण मी याच्यामध्येच घातलेल्या आहेत. त्या थोड्याशा वाळवलेल्या आहेत, तर मग या मिश्रणामध्ये त्या नरम होतील आणि इटेबल आहे, त्याच्यामुळे ह्या खाल्ल्या तरी काही हरकत नाही. तर आता मी साच्याला थोडं थोडं तूप लावून घेतलं आहे आणि आपल्याला आता मोदक बनवून घ्यायचा आहे.
तूप लावलं म्हणजे मोदक व्यवस्थित असा आपला सुटून येईल, त्याला चिटकून बसणार नाही सारण आपलं. तर याप्रमाणे मी सारण भरून घेते मोदकाच्या साच्यामध्ये. माझ्याकडे हा मोठा साचा आहे, तुमच्याकडे बारीक असेल तर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये मोदक बनवू शकणार. माझ्याकडे हा मोठा साचा होता त्यामुळे थोडेसे कमी बनले, पण नैवेद्यापुरते भरपूर होते. तर बघा याप्रमाणे व्यवस्थित असं दाबून दाबून हे आपल्याला मिक्सर या साच्यामध्ये भरायचं आहे आणि साईडने जर निघत असेल थोडंफार तर ते हाताने काढून टाकायचं. तर बघा याप्रमाणे आणि सुंदर असा मोदक आपला तयार होतो. हे बघा किती छान असा दिसत आहे. सगळं गुलाबाच्या पाकळ्या, केसर, पिस्ता, काजू सगळं व्यवस्थित असं दिसत आहे. दिसायला पण छान आणि टेस्टला पण इतके छान लागले, जसे की आपण मार्केटमधूनच विकत आणलेले आहेत असे. दिसायला पण खूप छान दिसत आहे. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा घरी आणि जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.